रामकृष्ण हरी माऊली. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यामध्ये सर्व माऊलींचे मनापासून आभारी आहे. आपण आलो आहोत श्री तुकामाई माता पायी दिंडी सोहळा, मुक्काम पोस्ट खरपुडी बुद्रुक, तालुका खेड, जिल्हा पुणे येथील दिंडी आहे. तर आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. क्षेत्र देहू ते पंढरपूर पायी वारी करत आहात, तर तुम्हाला कसे वाटते, थोडा अनुभव सांगा आणि तुम्ही कशा प्रकारे नियोजन करता हे बी सांगा.
श्री तुकाईमाता पायी दिंडी सोहळा 2025 या प्रथम वर्षातच आम्ही आयोजित केलेला आहे. परंतु आमचं जे वारकरी हबप मंडळ आहे हे गेले जवळजवळ 40 ते 45 वर्ष लोकांच्या आजूबाजूच्या गावांच्या दिंड्यामध्ये जाऊन गायन कीर्तन भजन करून यांनी 40 वर्ष गाण्यांचा भजनांचा वारीचा आस्वाद घेतलेला आहे. पण ह्या वारीमध्ये जवळजवळ स्वतःच्या गावाची वारी निघाल्यामुळे सध्या आमची 60 ते 70 लोक अंदाजे असावी. त्यामध्ये एक 40 ते 50 चालणारी लोक आहेत, बाकी आधीमध्ये येऊन भेट देणारी लोक आहेत. परंतु आम्ही देहूपासनं पहिल्या दिवसापासून आम्ही मुक्काम करून प्रस्थानापासून आम्ही पायी निघालेलो आहे आणि वारीला पहिल्यांदाच इतके दिवस पायी चाललेलो आहे. याच्या आधी भरपूर वाऱ्या गेल्या, पण आधीमध्ये येऊन जाऊन केल्या आणि पूर्ण खरपुडी वासियांसाठी हा एकदम आनंद द्विगुणित करणारा क्षण आहे. आई तुकाईने आम्हाला आशीर्वाद दिला आणि वारी काढण्याची जी संधी दिली या संधीनिमित्त मी आई तुकाईचा ऋणी आहे. आणि माझ्यानंतर आमच्या गावच्या वतीनं आमचं मनोगत या ठिकाणी थोडंफार आमचे आदर्श सरपंच जयसिंग मामा बोगाडे व्यक्त करतील. जरा
देहू ते पंढरपूर हा पायी दिंडी सोहळा आपल्या ग्रामस्थांच्या सर्व सहकार्यानं माता भगिनींनी सुद्धा याच्यामध्ये सहभाग मोठा घेतला. माझ्या अगोदर युवा कार्यकर्ते देहू ते पंढरपूर त्यांनी पायवारी चालू केली असे ऋषिकेश काशीद आणि भजनी मंडळामध्ये दत्तात्रय महाराजांपासून तर सर्व भजनी मंडळ असतील, हबब महाराज असतील, यांनी हा निर्णय गावाने चांगला घेतला आणि अतिशय चांगल्या पद्धतीने इथपर्यंत आपण उंडवडी हा घाट चढून हा जेवणाचा आस्वाद महिला मंडळी घेतात आणि काही मंडळी महिला मंडळी भेट देण्यासाठी आपल्याला इथं गावातून बस करून आल्या, त्यामुळे त्यांचं मी दिंडी पायी दिंडी सोहळ्याच्या वतीनं स्वागत करतो. आमचा हा 340वा हा माऊली महाराजांचा पालखी सोहळा आयोजित करीत असताना आमच्या खरपुडी गावामध्ये पहिल्यांदाच आपण आज दिंडी सोहळा हा काढला. मी प्रथमतः सर्व ग्रामस्थांना, माता भगिनींना, सर्व युवकांना धन्यवाद देतो आणि आपल्याला शुभेच्छा देतो. माझ्यानंतर ही दिंडीला शुभेच्छा आणि आपण कशी पायवारी करता असे हबप महाराज, दत्तात्रय महाराज हे सांगतील.
तुकाई माता पालखी सोहळ्या निमित्तानं आपण देहू ते पंढरपूर असा पायी प्रवास करून आपण वरवंड या रोटी घाटापर्यंत पोहोचलेलो आहोत. सर्व ग्रामस्थांचा याच्यात सहभाग आहे आणि मी असाच वारी चालू राहावी अशी तुकाई मातेच्या चरणी प्रार्थना करतो.
श्री तुकाई माता पायी दिंडी सोहळा या निमित्ताने आपण सर्वजण गेली 5-6 दिवस देहूपासून तर रोटीपर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. सर्व आनंदमय वातावरणामध्ये, खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सर्व वारकरी संप्रदायाचे लोक, सर्व महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. प्रथमतः त्यांचं सगळं पायी दिंडीच्या वतीनं हार्दिक स्वागत आणि अशीच दिंडी कायमस्वरूपी टिकावी अशी आई तुकाई मातेच्या चरणी आणि विठ्ठल रखुमाईच्या चरणी प्रार्थना करतो.
देहू ते
लांब लांब जातो, लांब जातो, लांब लांब जातो.
देहू ते पंढरपूर पायदिंडी सोहळा प्रथमच सुरू केलेला आहे. तुकाई माता पायदिंडी सोहळ्यामार्फत खरपुडी बुद्रुक या गावाने प्रथमच दिंडी सोहळा सुरू केलेला आहे आणि त्या दिंडी सोहळ्याला ग्रामस्थांनी, पाहुणे मंडळी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे.
आता ह्या पायदिंडी सोहळ्याविषयी संपूर्ण माहिती आपणास मिळालेली आहे. इथून पुढे आम्ही संकल्प 25 वर्षाचा रौप्य महोत्सव करण्याचा तरी सोडलेला आहे. तिथून पुढे भगवानजी आम्हाला आयुष्य देईल, भगवंत विठ्ठल, तिथून पुढे आम्ही वारी करू. पण किमान 25 वर्षाचा संकल्प तरी आम्ही या ठिकाणी केलेला आहे. तसा आजीवन सोहळा आहे, परंतु 25 वर्ष तरी वारी चालेल. रामकृष्ण हरिमाऊली. तुम्हाला एक काय शेवटचा
होईल भिकारी पंढरीचा वारकरी, होईल भिकारी पंढरीचा वारकरी, होईल भिकारी पंढरीचा वारकरी, होईल भिकारी पंढरीचा वारकरी. हाची माझा नेम धर्म, मुखी विठोबाचे नाम. हाची माझा नेम धर्म, मुखी विठोबाचे नाम. हीच माझी उपासना, लागे संताच्या चरणा. हीच माझी उपासना, लागे संताच्या तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा, हीच माझी भोळी सेवा, हीच माझी भोळी सेवा, हीच माझी भोळी सेवा, हीच माझी भोळी सेवा. होईल भिकारी पंढरीचा वारकरी, होईल भिकारी पंढरीचा वारकरी, होईल भिकारी पंढरीचा वारकरी, होईल भिकारी पंढरीचा वारकरी. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. की जय.
छत्रपती राजा.
हा, घ्या. ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानबा तुकाराम, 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 ज्ञानबा ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम. पुंडलिका श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जगद्गुरु तुकाराम महाराज. तुकाईचा.